जय महाराष्ट्र.
माझं म्हणणं एकच आहे की हे लोक जिथे राहतात तिथे घरपट्टे आहे, यांना वोटिंग आहे. गेले 2015 ते 16पासून घरपट्टे आहे. त्यांना एवढा रस्ता नाही, बरोबर आहे? गटाराला पाणी जातं आहे, तो अजूनपर्यंत बंद होईल नाही. दुसऱ्यांची चालीची पाणी जाईल तो रस्त्याला, तर चांगलं आहे का? तिसरी गोष्ट, तो रस्त्याला जाताना तुम्ही डागडुजी जरी करून दिवाल का नाही, नको आम्हाला कॉन्क्रीट, नको आम्हाला रोड डांबरी, पण त्याला रेतन ते लोकांना दुरुस्ती तर रोड करून देऊ शकता चालापुरती.
स्मशानाच्या खालचा विषय आहे ना, स्मशानाच्या खालचा तिकडे आपण मध्ये सोलार लाईट पण लावलेली.
कालचा कशाला लावलेलं आहे?
बंद हो
हा.
एक मिनिट, कशाला लावलेलं आहे
चुका
हा.
सोलर लाईट? कशाला लावलेलं आहे? परत काढायला लावलेलं आहे?
लाईट परत काढायला नाही लावलाय.
मग परत कशाला काढले?
कोणी काढले ते?
निकाला नहीं भाई, सब बंद हो चुका है, सब बंद हो गया है।
हा.
मैंने फोटो, हाँ, लेकिन सब बंद हो
लाइट है ना लेकिन लगा
म्हणजे काय तर इलेक्शन पुरती होत्या, नंतर
चुका है।
नहीं, इलेक्शन सोलर लाइट कौन सा लाइट लगा हुआ है?
बंद हो, हाँ, बंद हो चुका है, सोलर लाइट बंद हो चुकी है।
इसका कंप्लेंट आप किए हैं?
किए हूँ बरं काय, अनिकेत को भेजी हूँ फोटो वीडियो बना के, उन्होंने अपने चाल से इनके भी चाल का फोटो
किसको किया? हाँ. कुठलं ठिकाण, ठिकाण कुठलं?
आपल्या संस्थेच्या खाली,
गया है।
आपले तिकडे ते मध्ये आहे.
फिर आविष्कार भाई को भी भेजी हूँ।
माझ्या ऑफिसच्या खाली, संशय समोर, शंकर मंदिरच्या बाजूला.
आपले स्मशानाच्या कोपरेपाडा, कोपरेपाडा. नहीं, आपने अर्जी दिया हुआ है ग्रामपंचायत में?
हाँ,
सदस्याला सगळं कळविलंय ना तिथे सदस्य आहे.
सदस्याला कळव ना आणि आपल्याला.
मग शेवट पण सदस्याचा जे वाढला, हे जे वार्डला सदस्य आहे त्याचा फायदा काय मग?
अभी हमें बोला जाता है एक सदस्य को भेजो।
जर त्याला आम्ही कंप्लेंट देऊन पण जर आमची कामं नसतील होत तर.
सोलर लाइट लगाए लेकिन बंद है.
हाँ, बंद हो गया सब.
हाँ.
इनके प्लॉट पे दो लगाए वो भी बंद हो गया, हमारे प्लॉट पे दो लगाए वो भी बंद हो गया।
सोलर है ना
हाँ,
हाँ.
ये लाइट बंद है. लाइट का देखते हैं.
दुसरा विषय, गटराचं पाणी जे उतरते ते रस्त्याला,
बीच में रोड पे.
ते तांब्याच्या चालीचा रस्त्याचा सगळं पाणी त्याला वळतंय, म्हणजे माणसाला घाणीतूनच जायला पाहिजे का?
काय करता येईल?
आता तुम्ही ऍक्च्युली त्यांना नोटीस द्यायला पाहिजे. प्रति वेळी तुमची काय नाटकं, गेल्या टायमान बंद केला आपण, हे टायमान परत चालू झाला. म्हणजे तुम्ही ऍक्च्युली त्यावर लक्ष लावा नाही असं झालं. तो कचरा आपण उचलीला, परत कचरा त्याचा बाहेर लागला, तांबे चालीचीच माणसं टाकणार.
आप लोग ने कचरा उठाया तो फिर वही का वही हाल है.
कचरे का है ना, कचरे का गाड़ी जाता है फिलहाल.
नाही नाही नाही, ऐक ना, आता सध्या आपण कचरा उचलला माहिती आहे का?
हाँ हाँ. मध्ये उचलेल का? हाँ.
नाही, परत तोच लीक झालाय.
हॅलो.
मग हे लोकांना तुम्ही
आपने आज कचरा उठाया था जितना फिर से उतना हो
शिवांगी मैडम ने बोला था बोर्ड लगाएंगे, कोई
कचऱ्याची सुविधा पण दिली ना.
कहीं ऑलरेडी है ना, कचरे का गाड़ी जाता है, वो उधर बार बार डालेंगे, बार बार उठाएंगे तो अपना है ना गाड़ी.
बोर्ड नहीं लगा है. तो आप लोग को बोलना चाहिए ना.
एक मिनट, एक मिनट, मेरा तो सुनो आप पहला. कचरे का हर दिन गाड़ी जाता है, खाली संडे के दिन बंद रहता है गाड़ी.
हाँ,
ग्रामस्थ का भी आने जाने के लिए गाड़ी मेन रोड पे आता है तो क्या सबका क्या ये है, क्या कचरे के गाड़ी में डालना है फिलहाल.
नाही, पण माझं मत काय आहे, तुम्ही गाड्या लावापेक्षा कचऱ्याचा डब्बा लावा ना प्रत्येक गल्ली गल्लीला.
नाही दादा, डबा लावू नाही शकत आपण.
चला,
डबा माहिती आहे का, एक लावला ना का आपल्याला हजार लावायला लागेल. कुठे पण आहे ना, त्याच्यामुळे घाण जास्त होते.
कुठे पण नाही, ते खाली जागा भेटते बी कचरा टाकासारखी.
नाही, आपल्याकडे आहे ना मॅन पॉवर पण जरा कमी आहे. आणि ऑलरेडी अगोदरचा विषय तुम्हाला सांगतो, मंदिराजवळ पण आपण आपण नाही, अगोदर असताना काय माहिती आहे का, भरपूर ट्रस्टी पण त्याच्यावर काही कुठला निर्णय घेऊ नाही शकत. आपण आल्या आल्या पहिला याच्यामध्ये आपले मंदिराजवळचा कचरा पण कसा बाहेरून माणसं येतात आणि आपल्या ग्रामदेवता आहे तिथे कचरा टाकलेला कसं ते पहिला जास्त करून पहिला आपली ग्रामपंचायत कमिटी आल्यापासून ते पहिला कचरा पण गेला तिथे गेला.
बरोबर नाही, बंद
सरगम जवळ तिथे कचरा टाकायचा. परत 2-3 नंबर इथे ते आपल्या भारती मॅडम माझे माजी सदस्य त्यांच्या घराजवळ टाकायचं. कसं आहे, हे रस्त्यावर टाकणं आहे ना, मग कोण पण कुठून येतो कचऱ्याच्या जे उचलता.
चुकीचं आहे.
आता तरी पण आता आपली गाडी दररोज जाते, परंतु आहे ना हेमराजामाच्या तिथे जागेमध्ये टाकला जातो. कसं एकाने कचरा उडवला ना ते आहे ना टाइम, सुबह के टाइम आती है ना कचरे की गाड़ी, तो वो टाइम में आना मांगता है ना ग्रामस्थ का भी वही है ना. वो टाइम है, वो टाइम में कचरे का गाड़ी आ रही है फिलहाल आपके मेन रोड पे आ रहा है. गली में रोड भी छोटा है इसलिए क्या उधर आ नहीं पाती, तो घंटे का आवाज सुन के वो कचरे के गाड़ी में फिलहाल डालना मांगता है. अभी क्या हाँ
तुम्ही ते एक बोर्ड लावणार होते, ते बोर्ड लावून पण अजून पण तो ढीग परत डबल झाला, फायदा काय बोर्ड नाही लागला तर?
कुठं
तुम्ही ती सूचना करा की याला याला फाईन बसेल, तो एक बोर्ड लावा आणि तिथे
हा तर त्याच्यात
कचरा टाकू नये म्हणून.
कचरा टाकून तो बोर्ड लावा आणि नाहीतर फाईन लावा ना त्यांच्यावर,
तिथे घरपट्टी जर कोणी भेटला तर आम्ही फाईन लावा.
फाईन लावा, कोणी पण असू दे,
फाईनवर पण नाही मानलं तर आम्ही त्याच्यावर आता जर हे घेतलं ना तर ऍक्शन डायरेक्ट मग घरपट्टी रद्द होईल.
नाही ऍक्शन घ्या. हा चालेल चालेल ना,
हा घर
चालेल चालेल चालेल
तसं तसा बॅनर लावा.
हा हा तसा बॅनर लावू. कसा 500-1000 रुपयात कोण मानत नाही. भरपूर जण आपण कसा चांगल्या प्रकारे चांगला काय करायचं त्याच्यावर आपल्या आतापर्यंत हे चालू पाऊल उचललेलं आहे भरपूर. आता रोड लाईट लागणारच आहे. कचऱ्याच्या बाबतीत साफसफाईच्या बाबतीत आहे ना आपण जास्त अग्रेसर राहतो. भरपूर ठिकाणी आपण कचरा बंद केलेला आहे. आपण आपल्या मॅन पॉवर कमी असल्यामुळे 2 गाड्या असल्यामुळे तरी पण आपल्या पूर्ण गावाचा चंद्रपाडा वाकीपाडा पूर्ण कचरा उचलला जातो. त्याच्यामुळे काय आहे ना, जे आता तुमचा प्रश्न आहे ना तिथे आपण बॅनर पण लावू आणि गटाराचा पाणी जातो ना कचरा
पहिला तो कचरा उचलायला लावा, नाही बॅनर लावा ना, बॅनर लावी तर ना त्यांची लोकांना अध्यक्षांना बोलवा चालेल, इच्छा आहे का का बोलवा, त्यांना समजलं पाहिजे का हा विषय काय आहे.
आणि त्यांना आपण हे करू
तुम्हाला गाडीची उपलब्ध आहे, गाडी उपलब्ध असून देखील तुम्ही कचरा इथे टाकण्याचं कारण काय?
चालेल.
ती मालकी जागा आहे, असं पण नाही का कोणाची जागा आहे, त्याच्यावर असं फाईन लावा की तुम्ही डायरेक्ट त्यांच्या समोर एकदा बोलून दाखवा.
मालकी जागा नाही. एकदा आपण बघू 500-1000चा दंडाचा करून, नाही तर मग आम्ही डायरेक्ट ग्रामसभा मासिक सभा
1000 रुपये फाईन लावा, नाही तर एक वेळा माफ 1000ची फाईन, नंतर दुसऱ्या वेळा भेटला तर त्याची घरपट्टी कॅन्सल, हा फाईन ठेवा.
हा आपण तसा ग्रामसभेमध्ये ठराव पण घेऊ. आज ग्रामसभा होती परंतु आपले माजी सरपंच म्हात्रे साहेब वारल्यामुळे ते होतं ना.
तुमचे हे विषय जे आहेत ना कामाचे वगैरे, रस्ता असेल, काय पाणी असेल, ते लाईटचं असेल, तुम्ही ग्रामसभेत येऊन आज जसे आलेत ना, आता आपण आज ते आपले प्रथम सरपंच यांचं निधन झालं त्यामुळे सभा तहकूब केले.
रमेश भाऊ.
तर आपण 10 तारखेला ग्रामसभा ठेवतोय, त्यावेळेस तुम्ही सगळे लोक या. त्या दिवशी जे वोटर आहेत ना, जे मतदार आहेत ते सगळेजण या.
आहेत ना तिथे 100 जास्त मतदार आहेत
हा यायला
हा, आणि तुमच्या समस्या जर ग्रामसभेत ठराव झाला तर आपण ते कामं करू शकतो, लक्षात घ्या.
तिथे. पण माझं मत आहे तिथे जर अगरवाल अगरवाल म्हणजे प्रत्येक वेळी येतोय तर अगरवालचा सातबारा आहे का तिकडे?
हम जब भी ग्राम पंचायत में आते हैं।
नाही, येऊ दे ना.
नाही नाही नाही, तुमचे ऐका, तुमच्या इथे प्रत्येक वेळी ते तुम्ही हे लावलं, कुठलं लाईट लावला तेव्हा त्यावेळी पण कंप्लेंट केसेस झाल्या. चौकीला नाव आले नाही, हेमराजचं माझं नाव आहे आणि पुष्पराजचं आविष्कारचं नाव आहे. आमच्या नावाने ते कंप्लेंट केली आम्ही लाईट लावला तेव्हा. ठीक आहे, आम्हाला कंप्लेंटचा विषय नाही, पण त्याला आमचं एक म्हणणं आहे, तुम्हाला देखील म्हणणं आहे की त्याच्याकडे तो सातबारा आहे का त्याच्या मालकी मागवा.
त्याच्यावर मागू ना आपण.
त्यांना समोरासमोर बोलवू आपण.
हा, त्याला इथे बोलवा.
काय आहे ना, समोरासमोर काय आहे ना, सोक्षमोक्ष आहे. प्रत्येक वेळेला डोके
तुम्ही काय करा, तुम्ही 10 तारखेला याल का सगळे त्यांना?
हा, येतील ना, का नाही येणार?
एक हा, 10 तारखेला 10 तारखेला
पूर्ण चाली बोलवतो, एकही घरातला माणूस येणार असं नाही.
10 तारखेला आपण हे करू आणि एक लेखी अर्ज पण दादा.
हा, करतो.
हा, एक लेखी अर्ज देऊन टाका ग्रामपंचायतला. तसं आपण
चार अर्जी दी हूँ, पांचवा भी लिख के रखी हूँ.
हा,
अभी फिलहाल है ना ये ग्रामसभा.
बघ, माझं एक मत, आता तुम्ही अग्रवालला पण नोटीस द्या ना, बोलवा ग्रामपंचायत ग्रामसभेला ना. त्याला काय बोलवा, तुझं सातबारा पेपर घेऊन ये, तर तू यांचा रस्ता कला बंद करतोस? ऑलरेडी पायवाट आहे ना ती पहिल्यापासून, जावायवाचा रस्ता पहिल्यापासून आहे तो. त्यासाठी कोणता बापूचा आणू शकत
अच्छा, म्हणजे आता माझ्या लक्षात आलं, ते खाली चाळे आहेत त्या शेतामध्ये.
हो, हो, हो.
ते शेतामध्ये.
त्यासाठी अग्रवाल प्रत्येक वेळी यांना नोटीस देतोय, तुमचं तोडे.
नाही, आम्हाला पण दिले ना पत्र.
हा, मग त्याचं सातबारे मागवा. जो आता तो आपण हे लोक जातात तिथून, तो त्याच्या मालकीचा नाही आहे, तो शेट्टी कंपनी नावावर आहे. जर तसा असेल तर अग्रवालला मग आम्हाला ऍक्शन घेऊन मग पोलीस चौकीला जायला लागेल. तुमच्यातून होत नसेल तर आम्ही
नाही ना, आपण
नाही, नाही, ग्रामपंचायत आपण सक्षम आहे.
तुमच्यावर देखील
ते ग्रामपंचायत
नाही, म्हणजे आमच्या इथून काम नसेल होत तर मग आम्हाला पुढे जायला.
पहिलं आपण लिगली काय असेल?
तसं दादा आहे ना,
नाही, लिगली पण त्याला त्यासाठी नोटीस द्या की 10 तारखेला तुझे डॉक्युमेंट घेऊन ये.
त्यांना मी बोलवतो 10 तारखेला, तुम्ही सगळ्यांनी यायचं 10 तारखेला.
आणि त्याला ते पण विचार, शेट्टीचा तुम्ही पेपर घेतले, विकत घेतले, तर तुझी नावावर कर, नंतर यांना बोल. अधिकार तो नाही त्याचा.
दादा, आता कसं ये वारी वारी आपल्याला हे माहिती भेटते. आता समोरासमोर आलं कसं फेस टू फेस फोनवर बोलणं आणि समोरासमोर जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा काय पण असेल ना
हम लोग भाई को रिक्वेस्ट की, भाई चलो आप हमारे साथ, हमारी कोई सुनवाई नहीं हो रही है.
भाभी रुको, लेकिन है क्या, सामने सामने बोलने का ये सॉल्यूशन निकल सकता है, लेकिन आप बोलेगा फोन पे बात करते ये ग्राम पंचायत काय के लिए रखा, कुछ आपका सुलझाव करने के लिए रखा है, इसलिए ग्राम पंचायत में आए ना तो वो बात का सुलझाव हो सकता है. अभी दादा आए तो क्या सामने सामने बोल के क्या अपने को भी मालूम भी ना है क्या क्या प्रॉब्लेम क्या है.
प्रॉब्लेम क्या है?
सातबारा कोणाच्या नावे आहे ना, आता तो सांगतो माझी नावे आहे ना, मी विकत घेतलाय. ठीक आहे ना, तुझी नावावर आहे तर सातबारा घेऊन ये तू. ठीक आहे, यांना आपण सांगू शकतो हो रस्ता नाही बन पाएगा. हा, तर आपण डागडुगी तर करू शकतोय.
हा, ना, ना, हो शकतो.
आपला आपला विषय कुठे आहे? नको कॉन्क्रीट, नको डांबरीकरण, पण आम्हाला यायचा जायचा रस्ता फक्त डागडुगी करून द्या.
तुम्ही 10 तारखेला दुपारी 3 वाजता सगळ्यांनी तुमचा एक अर्ज पण तयार करा, जे जे सगळ्या समस्या आहेत ना साहेब,
दादा, पता है, रिपेयरिंग काम करो ना, अग्रवाल के आदमी 10-15 आते हैं, सामने से डंडा लेके आते हैं, त्रास देते हैं कि नहीं करने का, मेरा ये है.
गुंडा तिथे साहेब, तिथे गुंडशाही चालू आहे.
नाही,
त्यांना तो मी म्हटलं ना तसं एक पत्र काढतो, तुमचे काय कागदपत्र असतील त्या सर 10 तारखेला इथं उपस्थित राहा.
हो.
और फिर ऐसा ना हो 10 को हम लोग आए और वो ना आए.
नहीं, वो आने मतलब ही नहीं ना.
नहीं आए
तो विषय वेगळा आहे त्यांचा,
ग्रामसभेला आपण सब्जेक्ट
अलग
नाही आला तर ते
मांडतो
थे, लेकिन आप ग्राम सभा में आ जाओ, ग्राम सभा
आमचं आपण
अपना सब्जेक्ट हो गया, वो आए या नाही उससे मतलब नहीं.
सुलझाव करने का वही एक ये.
तुमच्या ज्या अडचणी आहेत ना त्या तुम्ही ग्रामसभेत मांडायच्या, लोकांच्या समोर समजू द्या ना, लोक गावाला पण समजू देईल ना काय हे फक्त तुमच्यात आणि आमच्यातच विषय चालला आहे.
हा, लोकांना पण समजून द्या काय आहे काय नाही तुमच्या.
आणि तो विषय हेमराजाला अख्खा माहिती आहे, दुसरं कोणाला माहित नसेल तर माहित नाही.
नाही, हेमराजामध्ये
पण हेमराजाची प्रॉपर्टी पूर्ण त्यांचे वडिलांची होती.
माहीत झालाय तो विषय झालाय सगळा.
हा,
कसं
त्यांनी तो अर्ज दिला, आता आता माहीत लक्षात मला वाटलं
आता पण तात्पुरती तुमचा एक माणूस पाठवा, मग तो रस्त्याला गटर वाहतोय, त्याला देखील नोटीस द्या, त्याला सर्वांना बोलून घ्या चालीतील लोकांना, हे तुमचं दरवेळी काय आहे.
अभी देखिए उधर पहले।
कशी शालेकरी हे आहेत ना, मुलं आहेत, परत या कोणा पेशंट विषय आहे, याला त्याला भरपूर त्रास होते.
हा, त्यांचे मुलंच ना भीती वाटतंय. आणि जर पावसाचे पाणी लागतं
दादा पता क्या रात में उनके।
आता गेल्या टायमाला आम्ही तिकडे गेलेलो, गेल्या टायमाला इधर इतना तलक पानी था, निकल नहीं रहे थे हम.
हाँ,
मैं ग्रामसेवक मुरा मेरा मेरा पूरा बाड़ी
कोण चाळीवाला कुठली चाळीचं पाणी येतं
तांबे चाल
उधर तलक आए, निकल नहीं रहे थे घर में से. उधर से शिफ्ट किया किधर आरडी मेमोरियल में, सब खाने पीने का सोई किया, लेकिन फिर भी जो जो निकले वही निकले.
आपने निकाला था।
ग्राम पंचायत ने किया ना.
नाही रे, घर सोडून माणूस नाही निघाला बघा.
उस समय हमें भाई ने सपोर्ट
हाँ
मी माझ्या फ्लॅटमध्ये जेवण बिवणं
काफी दिया था,
मग
आपण ते काय विषय नाही आहे आपल्याला, तो विषय महत्वाचा नाही.
भाई ने बहुत सपोर्ट दिया है हमें। जब पानी भरता है तो पहला सपोर्ट भाई का रहता है हमें।
आपल्याला महत्व काय आहे साहेब, यांच्या जे मूल गरजान गटराचं काम, डागडुगी रस्ता बोला, हे इमर्जन्सी जायला पाहिजे.
हाँ
कारण काय माहिती आहे का, तिथे माणसं राहतात, काय शेत हे बकरे बकरे राहत नाही, तर त्यासाठी
जनावर वगैरे नाही राहत.
आरती आरती
नाही, पण ही जी जागा ज्यांनी विकली तुम्ही, ज्या चाळी आता बनवलीत घरं, ते जागा मला कुठं आहे?
आपल्याला काहीतरी ऍक्शन घ्यावं लागेल. आता बिल्डर लोक कंचा बस तुम्ही एक जण राहायला इथे सांगा.
नाही, मग त्यावेळेस तुम्हाला रस्ता वगैरे काय त्यांनी दाखवला नव्हता का?
रस्ता ऑलरेडी, रस्ता पहिल्यापासून तोच दाखवला गेला
नाही नाही, रस्ता तोच आहे सगळ्यांचा.
दाखवला होता.
सर्व, अजूनपर्यंत माणसं तिथून येतात जातात,
जो रास्ता आप जा रहे हो।
येतात जातात.
पण प्रत्येक वेळी अगरवाल बिल्डर धमकी द्यायला येतोय, त्यांचे गुंड तिथे येतात आणि आमच्या नावाने देखील केसेस केलेत.
रस्ता पण बंद करतो.
आम्ही लोकांना साथ दिला म्हणजे काय चुकीचं आहे का? म्हणजे गोर गरिबांच्या जोडला राहायला चुकीचं आहे.
नाही, लोकांना साथ द्यायला
त्याचं मत असं आहे की हे माझ्या जागेतून येतात. आम्ही सांगतो त्याची जर जागा असेल तर आम्ही आज अजिबात त्या जागेतून जाणार नाही, पण ती जागा त्याची नाही आहे ना.
नाही, जरी असेल तर माणुसकीच्या दृष्टीने बाबा जागा यायला द्यायला पाहिजे.
त्याने मध्ये गेट मारलेला या लोकांनी, मग सर्वजण एकत्र होऊन गेट काढला.
गेट गेट मारलेला जबरदस्ती, त्याचा आम्ही इथे कंप्लेंट पण केलेली की गेट मारलेला, तो आम्ही म्हणून तो हटवलेला.
साहेब त्याच्या अगोदर बघा, त्याचं बघायला गेलं त्याला जायला रस्ता नाही, पहिली जागा लागते माझी, त्याच्या आत आत गेलं तर कुंभारे, कुंभारेच्या नंतर लागते त्यांची जागा, कोणाची, शेट्टी कंपनी. मग त्याने गेट मारला तर आम्ही पण गेट मारू का?
मग कुठं जायचं, मग जाईल कुठं?
नाही, मग हा पण शेतकरी कुठे जाईल? जर सांगतो माझी जागा आहे, त्याला पण इलाज नाही ना शेवट उद्या. त्यासाठी काहीतरी ऑप्शन काढा.
ठीक आहे, आता बघा दोन ते नोटीस तांबेचाळीचा जो विषय आहे तो आणि तो लाईटचं तुमचं जो बंद आहेत ना त्या मंगळवार बुधवारपर्यंत
हो, लाईट जरा वाढवा, दोन्ही बदला जरा करा.
ते आहे ते दुरुस्त करून देतो तुम्हाला.
प्रमोद भाई, लाइट का वीडियो है ना?
आणि त्या जे बिल्डर आहेत ना त्यांना नोटीस काढतो आजच किंवा तुम्ही 10 तारखेला कागदपत्रासह उपस्थित राहा.
तो तांबेचं पण
ते देतो.
आणि कचऱ्याचं
दुरुस्त आहे.
तांबे कचऱ्याचा आहे ना, एक बॅनर लावतो आपण तिकडे.
तांबेचं हा कचऱ्याचं हा बॅनर लावायचा ना.
आणि बघा कचरा एकदा उचलायला सांगतो, परत मग कसं
नाही पण उचला सांगशील ना, त्या दिवशी बॅनर पण लागला
एकदा एकदा मोहननी स्वतः उचललेला सगळं हे लावून.
ते दिवशी आपण काय करू माहितीये का, चालेल ते सगळ्यांना अध्यक्षांना बोलू.
हा, चालेल, तिथे एक
ये आदमी रात में भी आते हैं ना, लोग को परेशान करते हैं अग्रवाल के आदमी.
पुलिस यहाँ से अभी बात करके जाएंगे तो फिर पुलिस चौकी का
तो आपने कंप्लेंट करना चाहिए. हम लोग कंप्लेंट किए तो वो पुलिस वाला बोला तो वहाँ नहीं जाने, तब भी वो लोग आ रहे हैं दोबारा.
अभी क्या हमारा ग्राम पंचायत का लेटर जाएगा ना?
अभी अपना 10 तारीख के बाद है ना, यहाँ से एक लेटर होने आता आता है, सामने सामने अपने खुलासा हो जाएगा.
वो बताएंगे ना जगह
अग्रवाल आया दादा, अग्रवाल आया था वहाँ पे, सामने बोला था हम लोग नहीं है, तुम लोग मत आओ सामने से, तब उसके आदमी आते हैं वहाँ पे.
आमच्या ह्याच्या
आगे अग्रवाल आया था.
यहाँ पे रह रहे इतने वोटर है.
ह्याच्यावर नाही आमचा सातबारा.
ये देखिए लाइन.
लाइट नहीं चालू.
इसका उधर दो रूम अग्रवाल के पीछे. इनको नोटिस आ रहा है डीपी रोड वाला, फिर भी अग्रवाल इनको वहाँ एक भरनी तक नहीं डालने दे रहा है. इनको डीपी रोड का नोटिस आ रहा है.
अग्रवाल बोलता मेरा है.
नोटिस दिखा.
नोटिस लाई है, लाई है नोटिस? नोटिस नहीं लाया, वो डीपी रोड का नोटिस आ रहा है.
10 तारीख घेऊन येतात.
किसका नोटीस आहे?
डीपी रोड मध्ये जातो राहतं, डीपी मध्ये रस्ता जात असेल का नोटीस आली असेल असं म्हणणं आहे.
इथं आपल्या इकडून जातो डीपी.
मग डीपी आहे ना तुमची ऑलरेडी, डीपी इंडस्ट्रियल आहे ना.
उनका नोटिस आ रहा है इनको, लेकिन फिर भी ये 2 साल से भाड़े पे रह रही है, क्योंकि वो घर के सामने एक इंसान घुस जाए, इतना बड़ा खड्डा है.
हाँ, कितना है?
इधर आया हो.
ये अपना जो सट्टी के साइड नहीं है, सट्टी के लास्ट वाला जो मारा हुआ है.
वो एकदम अग्रवाल के पीछे.
मैडम जी, आपको भी रिक्वेस्ट है, पहला आप रूम खरीदते हो, ग्राम पंचायत को बिना पीछे पूछते ये लेते हो, क्या आपका भी काम है?
अग्रवाल के ठीक पीछे.
क्या क्या डीपी रोड जाता है, क्या कौन सा है?
अरे पण ग्रामपंचायत सदस्यच घरपट्टी लावित ना, तो विचार करता का तुम्ही?
ग्रामपंचायत सदस्य पण ते जागा पण घेतला ना.
कोणी पण आता माझं मत, घरपट्टी लावायला जर येते तुमच्या जवळ, तुम्ही सर्वे नंबर करा ना, चेक करा.
तभी हम लोग पैसा
तुम्ही आता यांना टार्गेट करता सर्व, एक मिनिट, जर तुम्ही यांना टार्गेट करता की घरपट्टी तुम्हीची हे सर्वे नंबर चुकीचा आहे, त्यावेळी तुम्ही लावू नका ना.
तो हम पैसा आगे का पेमेंट नहीं देंगे ना.
जर माझं मत आहे बघ, मी कुणाला टार्गेट नाही करी, पण माझं एक मत आहे, जर गरीब लोक जर तुमच्या येतो त्यांना न्याय द्या. त्यांना तुम्ही हे कारण नका सांगू तर तुम्हाला हे सर्वे नंबर हे ओ हे या लावणार पण आपलीच माणसांना.
ऑलरेडी आहे ना, आता आपण हे केलेलं आहे, आपल्या जवळ कोण आलेलं पण नाही ना. आम्ही सर नोटिसा पण लावलेल्या आहेत का ज्या ज्या ठिकाणी ज्या कुठे बांधकाम झाले, ग्रामपंचायतची कुठलीही परमिशन न घेता बांधलेले आहेत, ते कसा व्यवस्थित करून नंतर मग कसा गरीब माणसाचा कुठलाही नको व्हायला.
आता दुसरी गोष्ट, आपण ते रस्ता खोदीला आहे, आपलं बंद केलं फॉरेस्टनी काम.
हा हा ते
ते तर बुंजून तर टाका, नसेल होत तर लोकांना परत त्रास होतोय.
अ? खोपरेपाड्यामध्ये ठकराव योजना.
नाही, रस्ता नसेल होत ना तर माझा खड्डा तर बुजून टाका, हे शालेच्या मुलांना त्रास करा होतोय.
हा, नोटीस आहे.
त्या दिवशी आपण त्या साहेबाला पण फोन केलता.
अरे तो आतमध्ये गेला चौरे, आता त्याचा काही संबंध येणार नाही.
ये डीपी रोड का है.
चालेल, बघू ते पण त्याच्यासाठी आम्ही त्या दिवशी जाणार.
त्याला माहित आहे का बरोबर पडतं ते आपण बरोबर नाही वाटत.
काय करू आपण ते खोपरेपाड्याचं आहे ना.
सध्या तरी बंद तरी ठेवा तो रस्ता, होत असेल तर करू कोणी.
त्याच्यासाठी आपण गावात होता तर त्या दिवशी ते प्रकरण झालं.
अजून एक जण आहे.
हा?
अजून एक मोठा अधिकारी आहे.
<laughs>
और आप आरजी का बोल रहे हो, हम चार आरजी दे चुके हैं ग्राम पंचायत।
मेरे को कोई
मला यावं लागलं शेवट आज.
जितना अर्जी ग्राम पंचायत में हम देते हैं, उतना भाई को देते हैं। भाई, हम ग्राम पंचायत में दे के आ गए.
मेरे को भी दिखाओ.
वो सब अर्जी लेके आओ.
उस दिन आप ही से बात हुई थी ना? आप ही से बात हुई थी.
फोन किए थे?
नहीं, यहाँ आए थे हम लोग.
आए थे.
20-25 लोग आए थे.
तुम्ही यावं ऍक्शन घ्यावं, म्हणजे काय होतं?
नहीं, अभी एक फिलहाल, अभी का फिलहाल अर्जी तो और जुना भी अर्जी है ना.
नहीं आता अभी तुम सुनो मेरी बात, मेरी बात सुन. जो जो अर्जी है ना, इनको एक वो, दूसरा अर्जी लेके आएगी ना, उसको अटैच करके दो.
हाँ, दूसरा अर्जी
इतना अर्जी होने के बाद भी हमारा काम क्यों नहीं हो रहा?
दे दो मत, 10 तारीख को लेके आओ. 3 बजे.
नाही ना, म्हणजे द्यायला लागेल तुम्हाला.
एक अर्जी पहला दे दो, हाँ, 10 तारीख के पहला दे दो अर्जी.
आता ठेवून देते.
पण तुम्हाला एक अर्ज द्यायलाच लागेल ना तुम्हाला.
एक अर्ज.
त्याला ते अटॅच करून देतो.
हा, 9 तारखेला येऊन अर्ज द्या.
वो 10 तारीख को अपना ग्राम सभा लगवाया है.
3 बजे.
3 बजे, तो 3 बजे मत आओ, जरा 10-15 मिनट आगे आ जाओ. क्या साइन बिन करना पड़ता है?
आम्ही 2ला येतो वाटलं चल.
दोनला नको, एवढ्या पण नको.
नाही सांगायला वाटलं.
खाना बिना खा के आ जाओ.
2:30 बजे आपण 2:45 बजे.
हाँ? हाँ. वो उसका सुझाव करेंगे और नोटिस भी निकालते हैं.
ठीक है.
पण माझी दोन कामं पहिला घ्या. एक तो डागडुगी रस्त्याचा विषय आहे आणि तो आता गटाराचा पाणी आणि तो कचरा, हे दोन विषय पहिला घ्या. म्हणजे ते तिथल्या लोकांना पण तुम्ही तुम्ही आश्वासनमध्ये घेणार की बाबा याच्या पुढे तुम्ही इथे फाईन बसेल किंवा घरपट्टी कॅन्सल होईल, असा विषय घ्या.
तिथे जावं लागेल.
आता आमचा एक दुसरं महत्वाचं काम आहे, डॅमच्या बाजूला आहे ना, तिथे सर्वेला आले तो संकेत.
नाही, घे ना करू, आपल्याला असं काय नाही.
ते झालं ना, जर आम्हाला टाइम भेटला ना, आता कसं आपले
हे लोक कामाचा खाडा करून आज राहिले. 10 तारखेला पण कामाचा खाडा करतील.
आज नाही, ज्या दिवशी तो कचरा उचलणार आहेत ना, बोर्ड बॅनर लावायचा आहे, तुम्ही तो दिवस
बॅनर रेडी करून ठेवा.
चालेल, बॅनर रेडी करू.
त्या दिवशी आपण जाऊ.
हे बघ, आज गुरुवार आहे, रविवारच घे, रविवार सगळं जण असतं.
रविवारी वगैरे साहेब नसते ना.
असू दे, तुम्ही
नसू दे ना, फक्त आपलं सदस्य उभं राहिलं तरी होईल. त्यांना काय सांगायचं आहे बघ, जो तुम्ही चुकीचं काम करता ते बंद करा, नाही तर तुम्हाला फाईन बसेल, घरपट्टी कॅन्सल होईल.
ते जे
जो तुम्ही ठरावामध्ये करणार असाल तुम्ही तर मी सांगतो म्हणून नको.
नाही, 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 ठरावमध्ये करायचं आणि जर जाणून बुजून टाकत असेल, लोकांना धोकादायक आहे, पण त्याचा प्रदूषण वाढतंय.
नाही तर एक सीसी फुटेज लावायचा, तो टाकी तो दिसेलच.
हा. ते करू, रिसरच करू आपण टोटल.
और ऐसे सिर्फ कचरा डाले तो कोई प्रॉब्लम नहीं है. हम लोग भी मटन मच्छी सब ऐसे रोड पे एकदम, मतलब बच्चे स्कूल आ रहे जा रहे कितनी बार तो पब्लिक स्कूल से बच्चे को रिटर्न लेके आती है, क्योंकि टीचर मना कर देती है तुम्हारे बच्चे के पैर देखो.
आणि मेन रस्ता आहे ना, तो पायवाट आहे ना, तो.
सुलझाव करेंगे उसके ऊपर.
मेन रस्ताच तोच आहे.
आता राणेने जो विषय काल घेतलाय बघ, तुम्हाला न विचारता डायरेक्ट बोरी मारताय. तो रस्त्याला जो घाण होतोय, तो काय शाळेतली मुलं एकदम चिखलाने भरलेले गेलेले.
हा, काजू प्लॉट. सरकारी कामात आपण काय, आपण शासकीय काम करायला आलो तर त्यांना ते दिसतं आणि दुसरा प्रायव्हेट काम करायला लागले तर ते आपल्याला ते नाही अडवत.
त्रास होतोय आपल्याला. तेच ना, म्हणजे ह्यो विषय आणि फॉरेस्टचा बरोबर विषय घेतलाय त्यांनी काल.
फॉरेस्ट ऑफिसर. बरोबर आहे. रस्त्यात आता
आता आता लटके पण होईल.
त्याला पवारला हा, ते
3-4 दिवस कोण नाही ना, कोण आलं ना तर त्यांचं लागणार नाही चौकशीला, कोण नाही येणार.
ते करून टाकू.
कसं आहे आता कोणाला लक्ष
नाही तर हा, लक्ष 4-5 दिवस कोण नाही येणार.
पण नाही येणार. ते पर्यंत सगळं ते करून
करून घ्या.
नवीन
ना तो माझ्या ऑफिसचा बाजूचा रस्ता पण तसाच राहिला नाही.
तो
ये देखिए पुराना अर्जी हमारा जो दिया हुआ है.
संकट मोचन वेलफेअर सोसायटी.
हम जितना अर्जी ग्राम पंचायत को देते हैं उतना झेरोक्स मार के भाई को देते हैं कि हाँ, हमने काम किया.
ये भी फिलहाल लगा लो और एक में.
जितना तुमने अभी दिया है ना अर्जी, उसका कॉपी सब इसके अटैच करो जो अभी अर्जी
हाँ.
अटैच करके।
बनाओगे उसको.
और आप
और तुम्हारा पूरा सबका घरपट्टी, वोटिंग कार्ड का जेरोक्स सब लगाओ कि इतने रहवासी, इतने रहवासी का घरपट्टी है और सबका वोटिंग होने के बाद भी न्याय नहीं मिल रहा है.
नाही, तो पण अर्ज आहे का?
तो
ये है ना, वगैरह मतलब
दादा, सब सोसाइटी से अलग अलग रहेगा सोसाइटी सबका अलग अलग रहेगा.
सब हाँ, घरपट्टी तो है ना सब.
हाँ, वही ना.
सब तुम लोग नीचे तो रहते हो सब.
यहाँ जमा है हमारी अर्जी, चार जमा है.
चार्ज मार.
और सबका कॉपी हमें मिलते गया है, हम लेते गए.
ठीक आहे, चला आमदार.
पण विषय गंभीर आहे. तुम्हाला आज दुपारपर्यंत तिथे जाऊन बघतो.
हे पण अर्ज आहे.
कचरा आणि रस्त्याचं घाण कधी होत
आता कसं आपल्याला आहे ना, ऑफिस पण बंद करतो माझी.
नाही, नाही, करायलाच नाही, पण आम्ही टायमिंग घेतलेलं त्यांच्या ना कालच.
कसं आम्ही हा,
साहेब, मी तुम्हाला टायमिंग घेऊन आलो.
मला माहिती नव्हतं. परत कसं हे बरोबर.
तो अनिकेत सरळ सांगतोय बघ की मीटिंग कॅन्सल झाली तुमची. असं कसं बरं? आम्ही साहेबांना टाइम घेतलेला आहे. आणि त्या लोकांना सांगतोय, नाही तुमचं कॅन्सल झालंय.
आम्हाला सगळ्यांना सांगितलं की मीटिंग कॅन्सल झाली.
हे तुमचे सदस्यच नीट नाहीत ना.
हम लोग कैसे काम छुट्टी करके आ रहे हैं.
मीटिंग कॅन्सल
भाई को हमने रात को बोला, भाई हम छुट्टी मार रहे हैं.
मीटिंग कॅन्सल झाली म्हणजे ग्रामसभा होती ती कॅन्सल.
त्यांच्याबद्दल
तुम्ही मला काल बोलले तेव्हा हे लोक सर्व माझ्या ऑफिसलाच होते.
आमचं बोलणं-
तर मी यांना बोला आपण 11:30 और 12 के बीच में जाएंगे. तुम्ही काय बोलले, 11:30 मी पोहोचेल. बरोबर, वही बात हुआ था ना अपना. ठीक आहे साहेब.
ओके, चला.
जरा लक्ष लावा.
करतो आपण. हा.
भेटूया.
होईल काय तर मार्ग काढतो.
हा, मार्ग.